आठगाव शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष, महाराष्ट्र रत्न, गोवा मुक्ती स्वातंत्र्य सेनानी, श्रमवीर राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित स्वातंत्र्यसैनिक स्वर्गीय नामदेव म्हात्रे यांची जन्मशताब्दी kongaon येथे स्वातंत्र्यवीर नामदेव म्हात्रे प्रतिष्ठान कोनच्या वतीने मोठ्या उत्साहात संपन्न झाली. त्याप्रसंगी पाहुण्यांचे स्वागत पुस्तके आणि तुळशीची रोपे देऊन करण्यात आले. त्यातून वाचनाचे महत्त्व आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश आयोजकांकडून देण्यात आला. कीर्तनकार श्यामसुंदर सोन्नर यांचे प्रबोधनपर व्याख्यान झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांनी भूषविले. आठगाव शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष सेवानिवृत्त पोलीस अधिकारी रामदास म्हात्रे, बामसेफ नेते सुरेश पाटील, आठगाव शिक्षण मंडळाचे विद्यमान अध्यक्ष टी आर पाटील आदींची भाषणे झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गायक दीपक अमृतसागर यांनी सचिन पाटील सर लिखित पोवाडा गायला. तसेच सचिन पाटील यांनी नामदेव म्हात्रे यांच्या जीवनावर आधारित स्वरचित गीतांचे गायन देखील केले. नाट्यदिग्दर्शक सुभाष मुंडे यांनी स्वर्गीय नामदेव म्हात्रे यांच्या जीवनावर तयार केलेली चित्रफीत दाखवण्यात आली. या प्रसंगी कोन ग्रामपंचायतचे उपसरपंच विनोद हेंदर म्हात्रे, माजी उपसरपंच गंगाराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य Pradosh Mhatre, Madhu Mhatre, R P I नेते भरत जाधव, आठगाव विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय कोनचे मुख्याध्यापक के के म्हात्रे, कृष्णा पाटील गुरुजी, ज्येष्ठ नाटककार सुरेश म्हात्रे, आठगाव शिक्षण मंडळाचे पदाधिकारी, शंकर प्रासादिक भजन मंडळाचे सभासद, सकाळ सहकारी ग्रुपचे सदस्य, शेतकरी मंडळाचे सभासद, कोनगावचे ग्रामस्थ व स्वर्गीय नामदेव म्हात्रे यांचे नातेवाईक कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वातंत्र्यवीर नामदेव म्हात्रे प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रेम जाधव यांनी सूत्रसंचालन केले. कार्याध्यक्ष विनोद म्हात्रे यांनी प्रास्ताविक केले, तर सचिव विभाकर पाटील, उपाध्यक्ष गणेश शेलार व डॉक्टर संजय नागावकर, राजेश म्हात्रे, सागर म्हात्रे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. शेवटी प्रतिष्ठानचे अध्यक्ष दत्तप्रसाद म्हात्रे यांनी उपस्थितांचे आभार मानले. चला तर पाहूया विस्तृत रिपोर्ट.
जन्म घेऊनी इथल्या जनात राहुनी प्रेमभूमीवर फार, अण्णा थोर तुझे उपकार, अण्णा थोर तुझे उपकार, अण्णा थोर तुझे उपकार, अण्णा थोर तुझे उपकार.
शिक्षण उत्तम घेऊनी गीता ज्ञानेश्वरी वाचूनी, शिक्षण उत्तम घेऊनी गीता ज्ञानेश्वरी वाचूनी, आम्हा दिले तू संस्कार. अण्णा थोर तुझे उपकार, अण्णा थोर तुझे उपकार. गोवा मुक्ती संघर्षात लढला वीर सामर्थ्यात, गोवा मुक्ती संघर्षात लढला वीर सामर्थ्यात, झेली गोळी खांद्यावर. अण्णा थोर तुझे उपकार, अण्णा थोर तुझे उपकार.
आणि ती बंदी अजूनपर्यंत आहे. परंतु या कोन गावातील हरामखोर लोक त्यांच्याकडे मी मला गावात मी काही गावात नव्हतो, मी माझ्या नोकरीनिमित्त बाहेर जाऊन होतो. गावातल्या लोकांनी हे सगळं सांगितलेलं आहे की या गावातल्या हरामखोर मुसलमानांच्याकडे जायचे कल्याणला आणि त्यांच्याकडून पैसे आणायचे. मला नावानिशी सगळं सांगितलेलं आहे. असे हे हरामखोर लोक या नामवंतांच्या तालमीमध्ये कसे निर्माण झाले मला मला मोठा प्रश्न पडतो. मी नेहमी सांगत असतो लोकांना की नामवंतांची शाळेमध्ये आम्ही जयंती साजरी करायचो आणि त्यावेळेला पुण्य पुण्यतिथी पुण्यतिथी साजरी करायचो. मी आमच्या या सगळ्या लोकांना सांगितलं, अरे तुम्ही हे चुकीचं काहीतरी करू नका, हे चुकीचं आहे, माझ्या दृष्टीने चुकीचं आहे, कारण पुढच्या वर्षी तुम्ही येणार नाही, ते तुम्हाला आठवण राहणार नाही. आणि पुढच्या वर्षी तेच झालं, पुढच्या वर्षी कोणी आलं नाही. मी फक्त एकटा, मी आणि माझी बायको आम्ही दोघं जण गेलो. इथे विस्पुते सर उपस्थित आहेत. विस्पुते सरांना मी सांगितलं, तुम्ही आता कोणाला फोन करू नका, कोणाला बोलवू नका. तर विस्पुते विस्पुते सर मला म्हणाले, साहेब जर मी कळवलं नाही तर मला शिव्या द्यायला लागतील. मग त्यांनी दोन चार लोकांना कळवलं, तेव्हा ते उशिरा आले. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, आम्ही आम्ही नुसतंच लोक लोकांना दाखवण्यासाठी काही गोष्टी करतो, त्या दाखवण्यासाठी करू नका. ज्या माणसाने आपलं रक्त आटवलेलं आहे, या गावासाठी काहीतरी विशेष केलेलं आहे, त्या माणसाची किंमत आपण जाणली पाहिजे. बऱ्याच गोष्टी आहेत. पुलावर नाव लिहिलं होतं, कोणीतरी हरामखोरांनी रात्री जाऊन ते पुसून टाकलं. अरे तुमची लायकी आहे का? इतका मोठा माणूस, इतका
चांगला कार्यक्रमात
अशी अशी ही लोक जी आहेत ही अशा प्रकारे आपलं आपलं हे करतात. ज्या माणसाच्या पायाजवळ त्यांच्या जोड्याजवळ उभं राहायची आपली लायकी नाही अशा लोकांची. आणि एवढं करून सगळ्या शाळेच्या कार्यक्रमामध्ये पाटील साहेब आले आणि म्हणतात तुम्ही काहीतरी करा. अरे आम्ही काहीतरी करा म्हणजे कसं काय, शाळेचा काय संबंध आहे या गोष्टीशी? केलं होतं कोणी ग्रामपंचायतीने, उचलं कोणी ग्रामपंचायतीच्या एका माणसाने. मग एक जण आला म्हणतो ते काय ते ठराव केला नव्हता, नंतर मग त्या ठरावामध्ये प्रोसिडिंगमध्ये नंतर नाव सुधारलं आहे. ते तुमचं तुम्ही तिकडे ग्रामपंचायतीमध्ये बघा, आम्हाला शाळेला सांगून आम्ही काय करणार आहे. तर असे हे जे लोक आहेत हे लोक नाममान्यांच्या विषयी जे आस्था पाहिजे आहे ती आस्था नसलेली लोक या गावामध्ये आहेत. आणि अशा या लोकांच्या बद्दल मी काय बोलावं आणखी.
आणि ते गीताच्या काही ओळी माझ्या ध्यानात आहेत की परिचयाच्या दहनभूमीवर नाही चिरा नाही पणती, तेथे कर माझे जुळती. मला वाटतं आपण सर्वजण अण्णांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी, कर हात जोडण्यासाठी, नमस्कार करण्यासाठी इथे आलेला आहात. आमचेच अण्णांना मीच काय कौतुक करायचं, आणि इतका चांगला सूत्रसंचालक असल्यानंतर वक्त्याला बोलायची गरजच नसते. मुद्दा असा आहे की अनेक आपण मान्यवर बोलवले आहेत, त्यांचं आपण ऐकायला पाहिजे. एक गोष्ट खरी आहे की रवींद्रनाथ टागोरांची एक कविता आहे, त्या कवितेत त्यांनी सांगितलेलं आहे की जेव्हा सूर्य मावळला, पृथ्वीवर अंधार पडला, तेव्हा एक पणती ती तेवत होती. ती म्हणाली की किती हजारो अंधार जरी पडले तरी माझा प्रकाश कोणी विसरू शकत नाही, मी माझ्या परीने प्रकाश देत राहील. आणि या पणतीचा पासून अनेक पणत्या उगवतील, अनेक पणत्या उगवतील, प्रति सूर्याच्या एवढा प्रकाश या पृथ्वीवर पाडू शकतो. त्याप्रमाणे अण्णांच्या ही जयंती साजरी करण्याच्या मागे मी सारखा विनोदला बोलत होतो की अण्णांची जयंती आपण केली पाहिजे. आणि मला माहित होतं अण्णांची शंभरावी जयंती आपल्या समाजात का कोणाला माहिती, परंतु आपली संस्कृती अशी बोलते की जयंती साजरी करण्याची संस्कृती असताना आम्ही मयंती साजरी करतो. प्रत्येकाच्या घरी आई गेली, आजोबा गेले तर त्यांचा ते स्मृतिदिन असेल किंवा कधीतरी एक ताट असतं, फोटो लावतात, आणखी त्या लाडू करंजा वगैरे त्याच्या आवडीचे पदार्थ ठेवतात, तर झाली त्या माणसाची जयंती. आमच्या अण्णांनी लाडू करंजा खायला घातल्या असा आमचा इतिहास नाही. अण्णांनी खूप चांगले विचार दिले. अतिशय निसर्गाची अण्णा एकरूप झाले. त्या आत्ताचा kongaon आणि माझ्या लहानपणीचा kongaon यामध्ये फरक आहे. त्यामुळे आमची जे खाडी किनारा होता तिथे घनदाट जंगल होतं. एक उल्लेख आहे की अण्णांनी सशाची शिकारी तिथे केलेली आहे, मी पण केली. तेव्हा सांगायचा मुद्दा, त्या ठिकाणी ते तिथे राहत होते आणि निसर्गाशी ते एकरूप झाले. सर्वात महत्वाची गोष्ट, एक कोणी त्यांचे अमुक राष्ट्रपतींनी पारितोषिक दिला, हे केलं, ते ते सत्कार झाला, परंतु जे काम घेतलं ते इमानदारीने केलं. त्या सेंच्युरी रेयॉन कंपनीमध्ये त्यांनी सव्वीस वर्षामध्ये त्यांनी एकही दांडी मारली नाही. जाबीर शेख कामगार मंत्री झाले आणि त्यांना अधिकार होता आदर्श कामगाराला बक्षीस द्यायचा. आता जाबीर आणि मी चांगले मित्र, तर आमची चर्चा झाली, तर माझ्या हातात अधिकार आहे आदर्श कामगाराला एक पारितोषिक द्यायचा, पण आपल्यासारख्यांनी जर तो पारितोषिक घेतला, सारख्या दांड्या मारणारा कंपनीमध्ये कामापेक्षा आणखी दुसऱ्या उचापती करणाऱ्या माणसाला, म्हणजे त्यांना जर आपणच आपल्याला अधिकार आहे म्हणून दिला तर त्या पारितोषिकाचा अपमान होईल. अण्णा मात्र ह्या गोष्टी सव्वीस वर्षामध्ये एकही दांडी न मारण्याची किमया, तुम्ही जरा विचार करा, जे बरेच सर्व्हिसमध्ये आहे, शक्य आहे.
पाटील साहेब होते. त्यावेळेला विनोदने अशी खंत व्यक्त केली का स्वातंत्र्य सैनिकाचं कुठेतरी स्मारक असावं, आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलोय. आम्ही त्या ग्रामपंचायतकडे अर्जही केलाय आणि ती जागा मिळवली जाईल. कलेक्टरकडे जर पत्र गेलं तर केंद्रीय मंत्री त्यासाठी सपोर्टही करणार, त्यांनी आम्हाला मान्य केलं, तेव्हा तेही काम होईल आणि ग्रामपंचायत आपल्याला सहकार्य करेल असं मला वाटतं. त्यावर अण्णांच्या विचारांचा सर्जनशीलपणाचा पगडा आहे. अशा सगळ्या क्षेत्रातले लोक, शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, कामगार क्षेत्र असेल, आणि विशेष कौतुकाने मला आणि विनोद म्हात्रेंना मी धन्यवाद देईन का ह्या वेळी त्यांनी ज्या क्षेत्रामध्ये अण्णांनी आपलं आयुष्य काही खर्च केले त्या आध्यात्मिक क्षेत्रात जो आज हबप सिन्नर सर यांचं जे व्याख्यान व्याख्यान ठेवलंय त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो.
की नामदेवरावांच्या प्रतिष्ठानने हा कार्यक्रम घडवला. फक्त त्यात माझी दुरुस्ती अशी, हा इथे करायला नको, तुम्ही अजून थोडं व्यापक स्वरूप घेतलं असतं तर आठशे हजार माणसं जमली असती. त्याला स्वरूप तसं द्यायला पाहिजे होतं, पण चूक तुमची नाही. तुम्ही जीव मुठीत धरून विचार केला माणसं येतील की नाही, जमतील की नाही. मी बरोबर साडेपाचच्या जवळ आलो तर दोन चार जणच आम्ही हजर होतो, पण हळूहळू माणसं येत गेली, आया बहिणी आल्या. आता त्यांनी केलेलं जे कार्य आहे त्याच्यामध्ये नोकरी केली हा एक कर्तव्य भाग. खरं बोलायचं इतकं सोपं नाही. आम्ही जे राजकारणात लोक असतो ना, आम्ही खोटं कधीच बोलत नाही, पण खरं कधी सांगत नाही, अशी आमची भूमिका असते नेहमी. कारण आम्हाला आमची भूमिका जगायची असते, ती जगताना आता मी इथे आलो तर चारूला फोन केला, मग टी आर पाटलांना समजलं. मी म्हटलं की या कार्यक्रमाच्या नंतर एक अर्धा तास बसू, कारण माझ्या डोक्यात येणारी लोकसभेची निवडणूक आहे, माझ्याकरता नाही, कपिल पाटलांसाठी. आणि एवढं मोठं गाव आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येत होतो. म्हटलं चारूकडे एक अर्धा तास बसू आणि मग तिकडून निघू मग इथं. असे त्यांनी नोकरी केली, खरं बोलले, खोटं बोलायचं नाही, हे जगणं सोपं नाही. आणि खरं बोलायचं असं जगायचं असेल तर आपल्याला पावला पावलावर खरं बोलावं लागतं, ते बोललं पाहिजे. पण आटगाव विद्या मंदिराच्या ते अध्यक्ष रामदास अध्यक्ष होता, तुम्ही अध्यक्ष आहात, अजून कोण कोण अध्यक्ष आहात, की शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली ही सर्वात महत्त्वाची घटना आहे. हा मोबाईल आपली सोय आहे, पण हा माणसाचा शत्रू. मी माझ्या घरातही येऊन बघ, मी त्याच्यात फार.
आयोजित केलेला हा त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्याचा कार्यक्रम. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पाटील साहेब नुकतेच गेलेले आहेत.
अमर रहे, अमर रहे स्वातंत्र्य सैनिक नामदेवराव म्हात्रे अमर रहे. जय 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 जयकार. अण्णा हो तुझे उपकार अण्णा हो तुझे उपकार.